आणि बारामध्ये एकच गाडी पळते. झेंडेवाल्यांनी बारामध्ये एकच गाडी सोडली, कारण बैलगाडी मालक खाली गेल्यानंतर गाड्या वळवून घेत नाहीत. आणि मगाशीच पुकारलं, गाड्या वळवून घ्यायचं काम आपलं आहे. ज्या गाड्या वळणार नाहीत त्यांचा विचार झेंडा पंच सुद्धा करणार नाही. आत्ताचा निकाल गाड्या क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे मित माळशिरस राहुल मामा रुपनवर मांडवे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.